हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे चिकन पकोडा. तर त्याच्यामध्ये टाकायला ना मी कढीपत्ता आणणार आहे. तर आमच्या शेतामध्ये ना कढीपत्त्याचं रोपटं लावलं आहे. तर आता मी जाते कढीपत्ता आणायला. तर चला तर मग जाऊया आपण कढीपत्ता तोडायला. तर आता आपण ना चाललोय कढीपत्ता तोडायला. तर आमच्या शेतामध्ये ना कढीपत्त्याचे तर झाडं खूप लावलेत, पण आता मी ना इथं जवळचं तोडून घेणार आहे. तर हे बघा, इथं कढीपत्त्याचं झाड आहे, मस्त असं खूप मस्त फुटले. तर याच्यानं मी कढीपत्ता तोडून घेते. तर कढीपत्ता मी तोडून घेतले मस्त असा. आणि इकडे मम्मी ना लाकडं आणते चूल पेटवायला. तर इकडे ना आम्ही छोटंसं असं झोपडं बनवले लाकडं ठेवायला पावसाळ्यामध्ये, म्हणजे लाकडं ना भिजणार नाही. तर इकडं ना आम्ही असे लाकडं भरून ठेवलेत. तर हे बघा, छोटंसं असं झोपड्यात. तर लाकडं ना भिजलीत नाही, मस्त अशी राहिली, सुकीच आहेत एकदम. तर आता मम्मी चालले लाकडं घेऊन. तर आता आपण जाऊया. आणि इकडे बघा, बाजूचा परिसर एकदम मस्त झालाय, हिरवा हिरवा गार एकदम. झाडं पण खूप मस्त अशी झालीत, हिरवी एकदम. तर इथे ना आम्ही फुलं पण लावलीत खूप मस्त अशी. फुलं पण खूप मस्त आलीत गुलाबी कलरची. तर ही ना थोडीशी अशी डार्क गुलाबी आहेत, अबोली कलरची. तर आता मम्मी चालले लाकडं घेऊन. तर इथं चूल आहे, इथं चूल पण पेटवले. तर आता मी बनवणार आहे चिकन पकोडा. तर इथं मी ना अर्धा किलो चिकन घेतलंय आणि हे 2 वेळा स्वच्छ धुवून घेतलंय. तर आता मी बनवते. तर आधी ना मी चिकन मॅरिनेट करून घेणार आहे. तर आता इथं चिकनमध्ये ना मी मसाला घालून घेते. आधी लाल मसाला घालते 2 चम्मच, गरम मसाला 1 चम्मच, थोडीशी हळद घालते, आणि इथं धने पावडर आहे ती पण घालते मी 1.5 चम्मच, थोडासा गरम मसाला अजून घालते मी अर्धा चम्मच, म्हणजे 1.5 चम्मच गरम मसाला. चवीनुसार मीठ घालते.
आणि इथं अद्रक लसूण पेस्ट आहे, ती पण घालून घेते मी. 2 चमच अद्रक लसूण पेस्ट आणि लिंबू कापून घेतलाय मी, लिंबू पण पिळून घेते. झालाय लिंबू पिळून. तर इथे मी कढीपत्त्याची पानं घेतलेत, ती पण तोडून घालते. तर हे ना आता मी सगळं मिक्स करून घेते. तर आता झाले चिकन मिक्स करून. तर आता हे चिकन ना मी अर्धा तास ठेवून देणार आहे मॅरिनेटसाठी. तर आता चिकन मॅरिनेट झाले. तर आता याच्यामध्ये ना मी एक अंड घालणार आहे. तर आता मी मिक्स करून घेते अंड. तर झाले आता अंड मिक्स करून. तर आता याच्यामध्ये ना मी बेसन घेतले, बेसन घालणार आहे 3 चमच बेसन. तर आता मी मिक्स करून घेते वापस. तर आता झाले मिक्स करून चिकन. तर आता मी तळणार आहे चिकन. तर ना मी कढईत तेल ठेवलेलं गरम व्हायला, तर तेल आता गरम झाले. तर आता मी चिकनचे पीस घालून घेते तेलात. तर एक एक पीस ना सोडून घेते मी तेलामध्ये. तर आता मी चिकन ना चांगलं तळून घेणार आहे.
तर आता ना चिकन पकोडा झालाय, तर मस्त असं चिकन पकोडा झालाय. तर मी आता काढून घेते भांड्यात. तर आता असेच ना दुसरे पण चिकनचे पीस राहिलेले घालून घेते मी तेलात. तर आता झालेत सगळे पीस घालून चिकनचे. तर आता हे पण मी तळून घेणार आहे चिकनचे पीस. तर आता चिकन तळून झालंय, तर आता मी काढून घेते. तर मी ना इथं आधी चिकन तळून घेतलेलं, तर हे ना मी आता वापस कढईत घालून घेते. आणि हे ना थंड झाले चिकन, म्हणजे डबल चिकन तळलं ना तर एकदम कुरकुरीत बनतं, म्हणून हे थंड झालेले पीस आहेत ना ते मी वापस कढईत घालून घेते, म्हणजे एकदम कुरकुरीत चिकन बनेल. आणि थोडासा ना कढीपत्ता पण घालते मी त्याच्यातच तेलात, म्हणजे कढीपत्त्याचा वास पण खूप मस्त येतो चिकन पकोड्याला. तर आता हे चिकन ना मी वापस तळून घेते. तर आता झाले चिकन तळून, फक्त 2च मिनिटं मी तळून घेतले वापस चिकन. तर आता मी काढून घेते भांड्यात. आणि मस्त असा कलर पण आलाय लाल चिकन पकोड्याला. तर आता मी काढून घेते.
तर हे बघा किती मस्त झाले चिकन पकोडा. तर हे बघा चिकन पकोडा तयार आहे आणि किती मस्त असं चिकन पकोडा दिसतंय. खूप मस्त कलर पण आलाय आणि डबल फ्राय केलंय ना, तर एकदम कुरकुरीत चिकनचे पीस झालेत. तर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा किती मस्त दिसतंय चिकनचा पीस आणि खूप मस्त असे फ्राय झालेत चिकन पकोडे. तर मस्त असे खाण्यासाठी तयार आहे चिकन पकोडा. तर आज मी बनवला चिकन पकोडा आणि चिकन पकोडा ना खूपच मस्त झालाय आणि खूप टेस्टी पण झालाय. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला चिकन पकोड्याचा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.